साथीचे आजार पसरू नये म्हणून शहरात औषध फवारणी करावी, प्रहार जनशक्ती पक्ष. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत व कोल्हापूरमध्ये पूरस्थिती येऊन गेलेली आहे आणि शहरामध्ये आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. तरी पावसाळ्यामुळे डेंग्यू, मलेरिया, कॉलरा आणि इतर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री समाधान हेगडकर, कोल्हापूर शहराध्यक्ष आशिष शिंदे आणि शहर उपाध्यक्ष नरेन उबाळे यांनी शहरातील विविध ठिकाणची पाहणी केली असता निदर्शनास आले की सध्या रोगराई साथीचे आजार पसरण्याची शक्यता असल्याने व नागरिकांच्या आरोग्याला धोका असल्याचे दिसून आले. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेकडे प्रहार जनशक्ती पक्षाकडून मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांमध्ये मच्छर नियंत्रणासाठी नियमित औषध फवारणी करण्यात यावी, तसेच नाले गटारी वेळेत साफ करण्यात याव्या, शुद्ध पाण्याचा नियमित पुरवठा करावा, तसेच शहरातील आरोग्य केंद्रांमध्ये औषधांचा पुरवठा उपलब्ध करून द्यावा, अशा विविध मागण्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे साहेब यांना निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर, जिल्हा संघटक अमित इंदुलकर, जिल्हा सरचिटणीस प्रकाश किरवेकर, कोल्हापूर कार्याध्यक्ष आशिष शिंदे, उपाध्यक्ष नरेन उबाळे आदी मान्यवर उपस्थित होते.